अखेर तळोदा शहरातील देशपांडे स्टुडिओपासून ते बिरसा मुंडा चौकापर्यंत डिव्हायडरवर वाकलेल्या अवस्थेत असलेला आणि नागरिकांच्या सुरक्षेला धोका ठरणारा विद्युत खांब पालिकेनं हटविला आहे. Yatharth Varta न्यूज चॅनलवर ही बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची दखल घेत पालिका प्रशासनानं हा वाकलेला विद्युत खांब अखेर हटविला आहे. हा खांब कुठल्याही क्षणी कोसळू शकत होता. यामुळे वाहनधारक, पादचारी व शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. परिसरातील गुरेही अनेकदा खांब्याला धडक दिल्यानं दुर्घटनांचा धोका वाढला होता. आता हा जीर्ण खांब काढण्यात आला असला तरी त्याच्या जागी नवीन आणि सुरक्षित खांब कधी बसवला जाईल याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे.